भारताचा उद्या पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. पंच्याहत्तर वर्षे होत आहेत. या पंच्याहत्तर वर्षामध्ये काय या देशातल्या लोकशाहीची आणि या राज्यातल्या लोकशाहीची अवस्था आहे असं लक्षात येते की भारतीय राज्यघटनेच्या प्रत्येक कलमांचा भंग या राज्यकर्त्यांच्याकडून सुरू आहे. लोकमान्य टिळकांनी जे शब्द वापरले होते स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये इंग्रजांना उद्देशून, या सरकारचं डोकं ठिकावणार आहे का, तसंच आज या महाराष्ट्राचं डोकं ठिकावणार आहे का नाही हे तपासावं लागेल. कारण या महाराष्ट्र शासनाने जाणीवपूर्वक मागील दोन वर दोन महिन्यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाचा अवमान अजूनही सुरू ठेवलेला आहे. या महाराष्ट्र सरकारला पर्वा नाही की राज्यघटनेमध्ये असलेल्या तरतुदीनुसार मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाची अंमलबजावणी ताबडतोब करणं त्यांनी आवश्यक आहे. परंतु हे अनेक वेळा त्यांच्या लक्षात आणून देऊन सुद्धा त्याची अंमलबजावणी केली जात नाही. <clears throat> सहा नोव्हेंबर रोजी दोन हजार चोवीसला मुंबई हायकोर्टचा निकाल झाला की आचारसंहितेच्या पूर्वी बांधकाम कामगार विषयक महाराष्ट्रामध्ये जी प्रक्रिया सर्व सुरू होती ऑनलाईन ऑनलाईन सोडून ती सर्व प्रक्रिया एका दिवसात तुम्ही पूर्ववत सुरू करा, मागच्या सर्व बाबी परत सुरू केल्या पाहिजेत असे स्पष्ट आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. या मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचा <clears throat> अंमल करण्याच्या ऐवजी या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव आहेत त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाचा अपमान करून बरोबर त्याच्या विरोधी आदेश काढले आणि निर्लज्जपणे त्याची अंमलबजावणी करायला सुरुवात केली. त्यांनी असं सांगायला सुरुवात केली की मुंबई उच्च न्यायालयाने परत काम करायला सुरुवात करायला सांगितलेलं आहे आणि आम्ही परत काम सुरू केलेलं आहे. पण पूर्वी जो लोकशाही अधिकार आहे, राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे, जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घडवलेली आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक बांधकाम कामगाराला स्वातंत्र्य होतं. तो घरात बसून अर्ज करेल, सेतू कार्यालयावर जाऊन अर्ज करेल, कुणाच्याही मदतीनं अर्ज करेल, संघटनेच्या ऑफिसवर जाऊन अर्ज करेल किंवा प्रत्यक्ष बांधकाम कामगार सेवा ज्या ठिकाणी सुविधा केंद्र त्या ठिकाणी अर्ज करेल. हा हक्कच त्यांनी काढून घेतला निर्लज्जपणे. हा हक्क काढून घेऊन त्याला सांगितलं की तुम्ही जावा, तालुका सेंटरवर जावा, त्याशिवाय तुमची नोंदणी होणार नाही आणि तिथं तुम्हाला थंब द्यावा लागेल. आता ही थंबची जी भानगड आहे त्याच्यामध्ये हे थंब कधी घेतात तर ज्यावेळेस बांधकाम कामगार ऑनलाईन अर्ज करतो, तो अर्ज केल्यानंतर लाभासाठी ज्यावेळेस तो अर्ज करतो त्यावेळेस जिल्हा सुविधा केंद्रामध्ये थंब त्याचा घेतला जातो. परंतु हे सगळं बंद करून त्याने हा जो कारभार सुरू केलेला आहे त्याच्यामुळे बांधकाम कामगारांची सध्या अत्यंत दयनीय अवस्था आहे. त्यांना पहाटे बारा बारा वाजता उठून जाऊन रांकेमध्ये राहतात. बिचारे दोनशे तीनशे चारशे संख्येने असतात. तिथले जे काही ठेकेदार आहेत ते चालवणारे त्याच्यामध्ये वशिलेबाजी करतात. फक्त पन्नासच पासेस देतात आकडे घालून आणि ती पन्नास लोकांची कामं सुद्धा त्यांना होत नाही. आज महाराष्ट्रामध्ये <clears throat> तीस लाख नोंदीत कामगार आहेत आणि सव्वीस लाख अर्ज बांधकाम कामगारांचे प्रलंबित आहेत. छप्पन लाख बांधकाम कामगारांचं काम करण्याची लायकी, पात्रता आणि सोय या तीनशे अठ्ठावन्न केंद्रामध्ये देशामधल्या नाही, या महाराष्ट्रातल्या नाही. आणि हे सर्व असल्यामुळे की त्यांनी या मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान सुरू ठेवलेला आहे. फक्त अवमानच नाही, हे सरकार, फडणवीस सरकार सांगतंय की आम्ही अत्यंत आधुनिक आहोत, आधुनिक पद्धतीचा वापर करणार आहोत, सर्व ऑनलाईन सेवा लोकांना देणार आहोत. आणि यांचं जे दोन हजार अकरा सालचं ई गव्हर्नन्स, ई प्रशासन जे आहे, ई प्रशासन धोरण मंजूर झालेलं आहे. त्या धोरणामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की नागरिकांना घरापर्यंत आम्ही जाऊन सर्व ऑनलाईन ऑनलाईन त्यांच्या अर्ज मंजूर करण्याची प्रक्रिया राबवू आणि जे राज्य पातळीवरले पोर्टल्स आहेत ते देश पातळीवरल्या पोर्टलशी जोडून घेण्यात येईल आणि पोर्टलमार्फत त्यांना सर्व केंद्रामध्ये त्यांचं अर्ज करणे या प्रक्रिया राबवण्यात येतील. पण हे सगळं हरताळपासून त्यांनी ही प्रक्रिया बंद केलेली आहे. म्हणजे त्यांनी एका प्रकारे भारतीय घटनेचा अवमान केलेला आहे. आणि ही जी काही मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेश आदेशाची प्रक्रिया आहे त्याला त्यांनी काळीमा फासून छप्पन लाख बांधकाम कामगारांच्यावर त्यांच्या कल्याणकारी योजनेवर वरवंटा फिरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचं एकमेव कारण आहे भारतीय राज्यघटना कलम चौदा काय सांगते की कायद्यासमोर सगळे समान आहेत, पण यांच्यासमोर सगळे नालायक लोक आहेत तेवढेच समान आहेत, त्यांचं ज्यांना तेवढं दिसतं. म्हणजे भारत सरकारने यांना सांगितलं की तुम्ही वस्तुरूपानं देऊ नका कामगारांना, त्याच्याऐवजी जबरदस्तीने वस्तू देतात, तेही सध्या बंद आहे. त्याच्यावर आता तुम्ही गेल्या वर्षीचं यांचं बजेट मंजूर जे केलेलं आहे ते वाचून बघितलं आम्ही, त्याच्यामध्ये चार हजार नऊशे कोटी रुपयेचं खर्च केलेला आहे. त्याच्यातले दोन हजार चोपन्न कोटी रुपये फक्त मध्यान्ह भोजन योजनेवर खर्च केले. आणि ही योजना तर कायदेशीरदृष्ट्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बंद झाली, पण प्रत्यक्षामध्ये संपूर्ण वर्षामध्ये तेवीस चोवीसमध्ये कधीही कुठेही मध्यान्ह भोजन वाटलेलं नाही. आणि ज्या योजनेमध्ये कामच नाही, भोजनच वाटलेलं नाही, त्यांना यांनी या बजेटच्या दोन हजार चोपन्न कोटी रुपये त्या कंत्राटदाराला देऊन टाकलेले आहेत. त्यामुळं यांना घटनेसमोर कोण लोक समान नाहीत, यांचे जावई आहेत ते कंत्राटदार, बडे कंत्राटदार, आणि त्यांना ही रक्कम दिलेली आहे. आणि निर्लज्जपणे सांगतात की तुमचं आम्ही एका रुपयेमध्ये करणार आहोत आणि इतर कुणाच्या लोकांना लागू नका, लागू नका, नादाला लागू नका. अरे लाज वाटली पाहिजे एक रुपयेचं नाव घेऊन बोलायला यार. आमचं रक्त काढून घेता आणि रक्त काढून घेणारा तीनशे नऊशे तीन हजार नऊशे रुपये देता. आमच्या घरात घालताय भांडी आठ हजार नऊशे रुपयाची, ती तीन हजार रुपयाला सुद्धा बाजारात मिळतात. आम्हाला तुम्ही पेटी देताय, ती बाजारामध्ये चार हजाराला मिळते आणि कंत्राटदाराला पंधरा हजार रुपये देता. आणि अशा पद्धतीने चार पाच कंत्राटदारांना ह्या सगळ्या कामगारासाठी असलेल्या रकमेची लूट तुम्ही करून सर्व कायदे तुम्ही धाब्यावर बसवलेले आहेत. लोकशाही जी या मंडळाची, या लोकशाहीचा मुर्दा या महाराष्ट्र सरकारने पाडलेला आहे. म्हणजे काय की या मंडळावर तीन कामगारांचे प्रतिनिधी असणं आवश्यक आहे, तीन मालकांचे प्रतिनिधी असणं आवश्यक आहे. ते बी त्यांच्या लहरीप्रमाणे नेमतात, पण त्यांच्या लहरीप्रमाणे सुद्धा ते नेमले गेलेले नाहीत. आणि हा सगळाच कारभार संपूर्ण बेकायदेशीर आहे. आणि त्यामुळे की मगरुरीने हा सगळा प्रकार चालू आहे. ताबडतोब त्यांनी या मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी केली पाहिजे म्हणून आम्ही भारत सरकारकडे, केंद्रीय बोर्डाकडे तक्रार केली. मी तक्रार केल्यानंतर त्यांच्याकडून यांना आदेश आलेला आहे की तुम्ही याच्याबद्दलची प्रक्रिया करा. अजूनही त्यांनी त्याच्याबद्दल काही केलेली नाही. राज्यपालांच्याकडे मी तक्रार केलेली आहे. <clears throat> तर हे सगळं असताना जे काही ई गव्हर्नन्स आपण वाचून बघा कामगारांनो, आता तुम्ही शान व्हायला पाहिजे. ई गव्हर्नन्स मी व्हॉट्सअपवर टाकलेला आहे, त्याचा आदेश मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये आहे. त्याच्यात स्पष्टपणे लिहिलेलं आहे की मला अर्ज करण्याचा जो अधिकार आहे तो यांना काढून घेण्याचा अधिकार नाही. त्यामुळे त्यांना झक मारत हे सगळं करावं लागणार आहे. आणि जर ते करत नसतील तर हा लोकशाहीचा मुर्दा पाडण्याचा प्रकार आहे. त्याच्या अन्यायाविरुद्ध प्रत्येक कामगारांनी आता पेटून उठलं पाहिजे. आणि किमान आपण एक चार दिवस चांगली तयारी करून आणि चार तारखेपर्यंत, चार फेब्रुवारीपर्यंत निर्णय जर केला नाही तर आपण सर्वजण मुंबईच्या आझाद मैदानमध्ये बेमुदत उपोषण केल्याशिवाय पर्याय नाही. आणि ज्यांची ज्यांची बेमुदत उपोषण करायची तयारी आहे त्यांनी संघटनेस कळवावं असं आवाहन करून चार फेब्रुवारीची जोरदार तयारी करावी असं परत एकदा मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी.
हे यूट्यूब चॅनल आतापर्यंत दहा लाखापेक्षा जास्त व्ह्यूज झालेले आहेत, दहा हजारापेक्षा जास्त याचे सबस्क्रायबर्स आहेत. तर हे हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, कामगारांच्यासाठी आहे आणि तुम्ही <clears throat> forward करा एवढी विनंती करून माझा मोबाईल क्रमांक आहे, जरूर त्यावर काही प्रश्न असतील तर जरूर संपर्क करा. Double nine six zero four double nine three double six. धन्यवाद.